नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत. कोकण आणि परिसराच्या घडामोडींचा वेध घेणाऱ्या बातमीपत्रात या क्षणाची एक महत्त्वाची बातमी.
कोकणातील दापोली तालुक्यातील केळशी गावात गणेशोत्सवात गौराईचे आगमन झाल्यावर पेटते पलिते घेऊन नृत्य करण्याची पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आजही कायम आहे. पारंपरिक पद्धतीचा पलित्याचा हा नाच गौरी पूजनाच्या रात्री रंगला. माहेरवाशीण गौराईला मानवंदना देण्यासाठी पेटलेला पलिता हाती घेऊन ढोलसनईच्या तालावर श्री कालभैरवाच्या साक्षीने रंगलेल्या सामूहिक पलित्यांच्या या नाचाने उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले. या नृत्यात सर्वात पुढील व्यक्ती मशाल घेऊन असते, बाकीच्यांच्या हातात पलिते असतात. गणेशोत्सवात हा नाच कोकणात केळशी गावातच पाहायला मिळतो. हा नाच कोकणातील एक अनोखी परंपरा आहे. गौराईचे आगमन झाल्यावर केळशी गावातील सर्व वाडीतील ग्रामस्थ पांढरा सदरा, धोतर लेंगा आणि डोक्यावर टोपी परिधान करून हातात धगधगत्या मशाली आणि पलिते घेऊन सनई ढोलकीच्या तालावर लयबद्ध नाच करतात. पेटते पलिते हातात घेऊन आलेली गवर फुलून जाय, माळ्यावर बसून पोळ्या खाय या गाण्यावर गावातील श्री कालभैरव मंदिराजवळ एकत्र येऊन पलित्याचा नाच सादर करतात.
सागर डिजिटल, वस्तुनिष्ठ बातमी, घटनेचा पाठपुरावा आणि हित आमच्या असंख्य दर्शकांचे. सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.